भाचीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या द्वेषातून मामाने भाचे जावयाचा काटा काढण्यासाठी सराईत गुन्हेगारांना सुपारी दिल्याची धक्कादायक बाब स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासातून समोर आली आहे. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. शिवनाथ ज्ञानदेव चावरे, ज्ञानदेव उर्फ नारायण सूर्यभान लष्करे, संदीप साहेबराव धनवडे अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. शिवनाथ चावरे याच्या भाचीचा विवाह शंतनू पोपट वाघ यांच्यासोबत झाला होता. दरम्यान मागील एक वर्षापूर्वी भाचीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या द्वेषातून भाचे जावई शंतनू वाघ यांचा काटा काढण्यासाठी मामे सासरे शिवनाथ चावरे याने सराईत गुन्हेगार ज्ञानदेव उर्फ नारायण सूर्यभान लष्करे, संदीप साहेबराव धनवडे व त्यांच्या इतर साथीदारांना सुपारी दिली होती. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदिवे, अतुल लोटके, संतोष लोढे, ज्ञानेश्वर शिंदे, फुरकान शेख, संदीप दरंदले, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, बाळासाहेब गुंजाळ, अरुण मोरे यांच्या पथकाने केली आहे.
नेवासा येथील शंतनू वाघ हे खडकाफाटा येथे मोटरसायकलने आपल्या खडी क्रशरकडे जात असताना एका बोलेरो गाडीतून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी त्यांचा पाठलाग केलेला होता व त्यांना मागून ठोस देऊन त्यांना धडक दिल्याने ते जखमी झालेले होते. त्यांचा खुनाचा प्रयत्न झाल्याबाबत नेवासा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्यामध्ये नातेवाईकांना कोणीतरी त्यांची सुपारी घेऊन आणि त्यांचा मृत्यू घडवून आणण्याच्या उद्देशाने त्यांना ही हा अपघात केला असल्याबाबत नातेवाईकांनी संशय व्यक्त केलेला होता. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनने तपास केलेला होता आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांचे सोबतचे कर्मचारी यांनी गुन्ह्याचा तपास घेतल्यानंतर माहिती काढली आणि उपलब्ध पुराव्यांच्या आधारे शिवनाथ ज्ञानदेव चावरे तसेच ज्ञानदेव सूर्यभान लष्करे आणि संदीप धनवडे यांना या गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेलं होतं. त्यातून शिवनाथ चावरे याने या इतर दोन आरोपींना याला शंतनू वाघ यांना मारण्यासाठी सुपारी दिल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांचा अजून दोन ते तीन आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता आहे. सध्या ह्या तिघ आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.